तूळ राशीची तीन महिन्यांची सहा मोठी भविष्यवाणी जी ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. नमस्कार मित्रांनो मित्रांनो ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये होणार आहे मोठ्या घटना. होय, तूळ राशीवाल्यांनो, तुमच्या जीवनाची घडी आता अशा एका टप्प्यावर आली आहे जिथून परत फिरणंही शक्य नाही आणि थांबणंही योग्य नाही. आता वेळ आली आहे जागण्याची, सावध होण्याची आणि आपल्या भाग्याला नवा रंग देण्याची. कारण ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस हे तीन महिने तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकतात. मित्रांनो, या तीन महिन्यांना आपण महापरिवर्तन काल का म्हणत आहोत? शेवटी असे काय घडणार आहे? या तीन महिन्यात शनी जे राशी परिवर्तन करून बसले आहेत आता आपल्या खरी प्रभावी स्थितीत येणार आहेत. राहू आणि केतू जे दीड वर्षानंतर नवीन राशीत प्रवेश करतात तेही या काळात नवीन राशीत आलेले आहेत आणि बृहस्पती जे वर्षातून एकदाच राशी बदलतात तेही याच वेळी बदल करणार आहेत. म्हणजे एक नव्हे, दोन नव्हे, तर चार चार महाग्रह जे जीवनाचा नकाशा नव्याने रेखाटणार आहेत. या चारही ग्रहांचा तुमच्या जीवनावर नेमका काय परिणाम होईल ते अगदी तपशिलात जाणून घेऊ. कोणती घटना कधी होईल तारखेसह आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही असे प्रभावी उपायही सांगणार आहे जे या ग्रहांच्या परिणामांना संतुलित करू शकतील. म्हणून मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की राहा. चला तर मग आता जाणून घेऊयात त्या दहा घटनांबद्दल ज्या खरंच तूळ राशीच्या जीवनात घडणार आहेत. पण पुढे जाण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरुवात करूयात. पहिली भविष्यवाणी आहे आरोग्याची. या महिन्यात तुम्हाला थोडं सावध राहण्याची गरज आहे, विशेषतः शरीराचे दोन भाग, पोट आणि डोकं. कारण शनी जे सध्या तुमचे पंचमेश होऊन षष्ठ भावात बसलेले आहेत तेथून द्वादश भाव म्हणजे मोक्षस्थानावर दृष्टिक्षेप टाकत आहेत. हा संकेत आहे की पोटाशी संबंधित समस्या वाढू शकतात. विशेषतः गॅस, अपचन, आम्लपित्त किंवा वारंवार पोट फुगणे अशा समस्या दुर्लक्षित करू नका. आणि जर आधीपासूनच पचनासंबंधित काही जुना आजार असेल तर त्याची विशेष काळजी घ्या. आणि याच घरात सूर्य, बुध आणि राहू युतीत आहेत जे डोळ्यांशी संबंधित त्रास देऊ शकतात, जसे की जळजळ, खाज किंवा डोळ्यात जडपणा. यामध्ये तुम्हाला सर्वाधिक काळजी घ्यावी लागेल सहा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर दरम्यान. सावध रहा. पंधरा डिसेंबर नंतर मात्र परिस्थिती सुधारताना दिसते आहे आणि शरीरात ऊर्जा तसेच आरोग्य सुधारण्याचे संकेत आहेत. दुसरी भविष्यवाणी भाग्याची. तूळ राशीवाल्यांनो, तुमच्या भाग्याचे स्वामी बुध ग्रह सध्या षष्ठ भावात आहेत. म्हणजे आतापर्यंत थोडा संघर्ष, थोडा गोंधळ आणि काहीशी अडचण होती, पण आता एक अत्यंत शुभ संकेत मिळणार आहे. सहा ऑक्टोबरला बुधाचा गोचर सप्तम भावात आला आहे आणि तसेच बुध केंद्रस्थानी येतील. तुमच्या नशिबात तेजस्वी चमक येईल. सहा ऑक्टोबर ते वीस नोव्हेंबर हा काळ तुमच्यासाठी सोन्याचा काळ आहे.
जर तुम्ही नवा व्यवसाय सुरू करू इच्छित असाल, कुठल्या पार्टनरशिपची योजना करत असाल, शेअर मार्केट किंवा गुंतवणुकीसंबंधित निर्णय घेऊ इच्छित असाल तर हा काळ अत्यंत योग्य आहे. मोठी डील करायची असेल, मालमत्तेची खरेदी विक्री करायची असेल किंवा काही कायदेशीर अडचणी सोडवायच्या असेल तर या दिवसांचा पूर्ण लाभ घ्या. ग्रह तुमच्या बाजूने आहेत आणि भाग्य साथ देण्यासाठी तयार आहे. बुध जेव्हा केंद्रात असतात तेव्हा माणसाच्या निर्णयात स्पष्टता येते, वाणीमध्ये प्रभाव येतो, निर्णय क्षमता वाढते आणि सर्वात मोठी गोष्ट, योग्य वेळी योग्य दिशा दिसते. तिसरी भविष्यवाणी, राहूचा प्रभाव. आता बोलूयात त्या ग्रहाबद्दल जो सर्वात रहस्यमय आणि चतुर आणि सर्वात अनपेक्षित आहे. होय, मी बोलते राहूबद्दल. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राहू तूळ राशीसाठी एक मोठा बदल घडवून आणणार आहे. राहू आता तुमच्या पंचम भावात म्हणजे पाचव्या घरात प्रवेश करेल आणि याचबरोबर सुरू होईल एक असा प्रभाव जो तुमच्या प्रेम, विचारांना आणि निर्णय क्षमता या तिन्ही गोष्टींना प्रभावित करेल. प्रेम संबंधाच्या बाबतीत सांगायचं झालं तर राहू पंचम भावात आला की अनेकदा नात्यांमध्ये गोंधळाची स्थिती निर्माण होते. ज्या गोष्टी तुम्ही लपवू इच्छिता त्या अचानक उघड होऊ शकतात. एखादं जुनं सत्य समोर येऊ शकतं किंवा तुमचं किंवा तुमच्या जोडीदाराचं बोलणं काही काळासाठी थांबू शकतं, तेही कोणत्याही ठोस कारणाशिवाय. या काळात तुम्हाला संयम, समजूतदारपणा आणि पारदर्शकता आवश्यक आहे. मनातल्या गोष्टी उघडपणे बोला, अन्यथा राहू त्या गोष्टींना तोडामोड करून समोर आणेल. आता चौथी भविष्यवाणी, ग्रहांची खरी स्थिती. आता समजून घेऊया दोन हजार पंचवीसमधील तूळ राशीची खरी ग्रहस्थिती, म्हणजे ग्रहांचा खेळ तुमच्या जीवनात काय रंग भरणार आहे. तूळ राशी ही राशीचक्रातील सातवी रास असून हिचे स्वामी आहेत शुक्रदेव म्हणजेच व्हीनस. आणि यावेळी शुक्र स्वतः तुमच्या षष्ठ भावात उच्च राशीत बसलेले आहेत. म्हणजे शुक्र येथे दुर्बल नसून शक्ती प्रदर्शनाच्या मुद्रेत आहेत. शुक्रासोबत षष्ठ घरात विराजमान आहेत. शनी, बुध, सूर्य आणि राहू एकाच घरात एवढे सारे ग्रह असणे ही साधी गोष्ट नाही. ही एक मोठी कर्मिक संयोग स्थिती आहे. सहावा भाव हा संघर्ष, शत्रू, कर्ज आणि स्पर्धेचा असतो. जेव्हा इथे शुक्रासारखा सौंदर्य, कला आणि प्रेमाचा ग्रह उच्च होऊन विराजमान होतो तेव्हा तो शत्रूंना हसतमुखाने पराभूत करतो. शनी देखील तिथेच आहे. शनी जेव्हा सहाव्या भावात येतो तेव्हा सुरुवातीला संघर्ष देतो, पण नंतर त्या संघर्षामधून तुम्हाला इतके सक्षम बनवतो की तुम्ही स्वतः विनाशक बनता. आता प्रवासाबद्दल बोलूया, कारण ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्यात शुक्र सहाव्या भावात राहील आणि बाराव्या भावाकडे दृष्टी टाकेल. याचा सरळ अर्थ असा आहे की लांबच्या प्रवासाचे योग येतील, परदेशी संबंध, आध्यात्मिक प्रवास आणि कामाशी संबंधित लांब अंतराचे प्रवास होऊ शकतात. तसेच असे लोक भेटू शकतात जे तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकतात. म्हणजेच आयुष्यात एखादा गेम चेंजर व्यक्ती प्रवेश करू शकतो. पण एक इशाराही आहे, शुक्र जरी उच्च असेल तरी सहावा भाव हा राजकारण आणि डावपेचाशीही संबंधित असतो. म्हणून स्पष्ट सल्ला दिला जातो की कौटुंबिक राजकारण असो किंवा कामाच्या ठिकाणी होणारी ओढाताण, त्यात अजिबात गुंतू नका. नाहीतर जो शुक्र तुमची मदत करू शकतो तोच तुमचे लक्ष विचलित करूही शकतो. सात ऑक्टोबरला शुक्र सप्तम भावात प्रवेश करेल, तेव्हा एक नवा चक्र सुरू होईल जो प्रेम आणि नात्यांची दिशा बदलून टाकेल. पाचवी भविष्यवाणी आहे तूळ राशीच्या मित्रांनो, तुमच्या कुंडलीत दशम भाव म्हणजे करिअर, व्यवसाय आणि समाजातील स्थानाचे प्रतिनिधित्व करणारा भाव, याचा स्वामी आहे चंद्र. पण आता या भावात प्रवेश करणारा ग्रह आहे मंगळ. पाच नोव्हेंबरपासून डिसेंबरपर्यंतच्या शेवटपर्यंत मंगळ तुमच्या दशम भावात म्हणजेच करिअर हाऊसमध्ये राहील. इथे लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे मंगळ या काळात निचस्थ असेल, म्हणजेच त्याची शक्ती थोडी अस्थिर असेल आणि परिणाम थोडा तीव्र, थोडा आक्रमक आणि थोडा अराजक होऊ शकतो. याचा सरळ अर्थ तुमच्यात ऊर्जा आणि जोश भरपूर असेल, तुम्ही मेहनतही कराल, कामाबद्दल गंभीरताही असेल, पण आतून एक लपलेला रागही उसळू शकतो. मंगळाची दृष्टी तुमच्या स्वतःच्या राशीवर म्हणजेच पहिल्या भावावर असेल. परिणामतः कधीकधी छोट्या गोष्टी मोठ्या वाटू शकतात आणि नकळत तुमची प्रतिक्रिया देऊ शकता. कामाच्या ठिकाणी असमाधान, थोडी ईर्ष्या किंवा स्वतःची तुलना इतरांशी करण्याची प्रवृत्ती या काळात वाढू शकते. आता सहावी भविष्यवाणी आहे प्रेम संबंधाबद्दल. तूळ राशीच्या मित्रांनो, हा काळ तुमच्या हृदयाला हादरवू शकतो आणि काहींसाठी तर हा काळ हृदयविश्व पूर्णपणे बदलणारा ठरेल. ऑक्टोबर ते नोव्हेंबरमध्ये शुक्र आणि शनी आणि बुध एकत्र असतील. जेव्हा प्रेमाचा ग्रह शुक्र गंभीर ग्रह शनीसोबत बसतो तेव्हा असे संयोजन तयार होते की प्रेमात खोली येते, कमिटमेंटची भावना येते आणि नात्यात स्थैर्याची सुरुवात होते. जे लोक अजून सिंगल आहेत त्यांच्यासाठी ऑक्टोबर आणि नोव्हेंबर खूप खास ठरेल. कुणासाठी मैत्री अधिक घट्ट होईल तर कुणासाठी ती पहिली नजर, पहिली स्मितरेषा आणि पहिला संबंध एका सुंदर नात्यात रूपांतरित होऊ शकतो. जे आधीपासून नात्यात आहेत त्यांच्यासाठी हा काळ अधिक मौल्यवान असेल. नात्याला पुढच्या पातळीवर नेण्याची ही संधी असेल. पण नोव्हेंबर नंतर एक अलर्ट झोन तयार होतो. नोव्हेंबरमध्ये शुक्र आणि शनीचा द्वादश संबंध बनेल, म्हणजे ते एकमेकांच्या द्वादश भावात येतील. परिणामी नात्यात संवाद कमी होऊ शकतो, गैरसमज वाढू शकतात आणि छोट्या छोट्या गोष्टींवर संशय येऊ शकतो. प्रत्येक गोष्ट मनावर घ्यायची, काही समजले नाही तर स्पष्टपणे बोला. शांततेपेक्षा स्पष्टता नातं वाचवते. आता उपाय काय करायचे? शेवटी काही सोपे पण प्रभावी उपाय आहेत जे तुमच्या आयुष्याची दिशा आणि दशा दोन्ही बदलू शकतात. पुढील तीन महिने हे आनंद, यश, शांतीने भरलेले हवे असतील तर हे उपाय मनापासून करा. बुध ग्रह शांत करण्यासाठी दररोज एकशे आठ वेळा बीज मंत्र म्हणा.
ओम बुधाय नमः. यामुळे मन शांत राहील, विचारांमध्ये स्पष्टता येईल आणि निर्णय क्षमता वाढेल. नशिबाचे प्रत्येक वळण आपल्याला काहीतरी शिकवून जाते आणि जेव्हा तारे योग्य स्थानावर येतात तेव्हा स्वप्ने सत्यात उतरतात. या दिव्य योगाचा लाभ घेण्यासाठी विश्वास, संयम आणि सकारात्मक विचार जपा, कारण भाग्याचा दरवाजा तेव्हाच उघडतो जेव्हा आपण त्यावर विश्वास ठेवतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.